या गरमागरम चाय प्यायला मस्तपैकी असा गुड्डे बिस्किट आणि चाय. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? मी पण बरी आहे. आता चहा वगैरे झालेला आहे आमचा, चहा पिऊन. तर इथे समीर आणि मी आम्ही चाललेलो आहे भाजी आणायला. एखादी हे द्या छोटे टमाटर घे ना. आलेलो आहे आम्ही भाजी घेऊन, वांगे आणलेले. आता मस्त वांग्याची भाजी बनवते. तर इथे बघा मी आणलेली आहे भाजी, काटा टोचला वांग्याचा. तर हे बघा कोथिंबीर आणलेली आहे आणि हे वांगे आणलेले, काटे आहेत वांग्याला. तर एक भाजी घ्यायची ट्रिक सांगते मी. हे बघा, ही मी घेतले इथं पावभर वांगे, पावभर वांगे घेतलेले आणि पावभर वांग्यावर कोथिंबीर फिरी घेतलेली आहे. <laughs> एका भाजीची कोथिंबीर फिरी पावभर वांग्यावर. कोण कोण असं करतं मला नक्की सांगा. का चला आता वांगे कट करून घेते मी, कोथिंबीर निवडून घेते, लसण सोलून घेते आणि तू तेव्हा तशी म्हणजे वीस तारखेपासून चालू होणार आहे झी मराठीवर, तर नक्की बघायला विसरू नका. सिरियल खूप भारी आहे. आणि समीरचं चाललेलं आहे, समीरला पॉपकॉर्न पण बनवून द्यायचे. तर चला मग मी इथं शेंगा पण फोडून घेतलेल्या आहे, शेंगदाणे लागतील भाजी क बनवायसाठी म्हणून शेंगा पण फोडून घेतलेल्या आहे. समीर बघा मला कशी लाडागोडी लावते. कशासाठी लाडागोडी लावते समीर? समीर हे घेणारे माझ्याकडून घेते, प्रॉमिस घेते माझ्याकडून, कशासाठी बघा. बघा कशासाठी समीर प्रॉमिस घेते माझ्याकडून हे पॉपकॉर्न बनवून देण्यासाठी. तर चला मग आता समीरला अगोदर मी पॉपकॉर्न बनवून देते. चला मी आलेली आहे आता किचनमध्ये.
हे बघा समीरने दिलेलं आहे मला पातेलं. आता मी हे पातेल्यात एक उबळी या उबळीने एक उबळी तेल टाकलं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकली आणि हे आता मिक्स करून घेते. त्याच्यानंतर त्याच्यात टाकून घेतले हे पॉपकॉर्न. हे काढायचे, हे काढते त्याच्यात आणि याला घेतले परतवून. बघा मस्त असं याला परतवून घेतलं मी आता आणि असे एकसारखे लावून घेतले. आणि आता याच्यावर गॅस करते मी जोरात, बारीक गॅसवरच परतून घ्यायची. दुसरी ती मोठीवाली आणि मस्त असे गरम झालेले आणि थोडा वेळ असं हे करून ठेवायचे आणि फुटायला लागले आता की लगेच याच्यावर अशी परत झाकण ठेवून द्यायची. आणि इकडून मस्त असे शेंगदाणे पण भाजून घेतले वांग्याच्या भाजीत टाकण्यासाठी. आता बघा याचा आवाज बंद झाला. आता गॅस करते मी बंद. बघा मस्त असे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर इथे बघा मी पीठ पण भिजवून घेतलेलं आहे आणि आता चपात्या बनवते. एका साईडने भाजी पण टाकून दिलेली आहे. तर या भाजीत मी कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण आणि शेंगदाणे, एक चम्मच लाल तिखट, गरम मसाला, हळद याचा मसाला भरून अख्ख्या वांग्याची भाजी बनवलेली आहे. आणि आता याला शिजवून घेते दहा एक मिनटं. तोपर्यंत या बाजूला चपात्या पण करत करून घेते आणि या बाजूने भाजी पण शिजवून घेते. तर हा व्हिडिओ दोन तीन दिवसाचा आहे. हे बघा इकडून भाजी पण शिजलेली आहे. तर दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे, पण आजकाल असं झालेलं आहे ना, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला मूडच नाही होते, कारण युजर नाही येते, काहीच नाही. एकाचं झालं का नाही की एकाचं, एकाचं झालं का नाही की एकाचं, त्यांचं त्यांचंच चालू आहे.
काही कमी व्हायचं काही नावच घेत नाही आहे. एक एक नवीन नवीन काहीतरी निघते, त्याच्यामुळं असं आपले व्हिडिओ कोणी बघत नाही काय नाही, त्याच्यामुळं काही टाकत नाही मी व्हिडिओ. तर इथे बघा मी चपात्या पण करून घेते. आणि आपल्या घरचं पण टेन्शन असतं ना, भरपूर टेन्शन असतं. आता बघा इथं स्वयंपाक करून घेते, बरं असो नसो किंवा काही असो, आपल्याला स्वयंपाक तर करून घ्या करणं भागच आहे ना. पण कोणाला असं वाटतं का नाही काहीच काम नाही, असं आहे तसं आहे, पण ज्याचं त्यालाच माहिती असतं. आणि त्यांचं काय नाव ठेवायचंच काम असतं फक्त. पण मी आज स्वयंपाक बनवलेला, स्वयंपाक बनवेल का दाखवते आज. काही जणांना वाटतं का काही करूनच खात नाही का काय, म्हणजे काय हवेवर जगतो का आम्ही, म्हणजे करून घालत नाही असं म्हणणं आहे त्यांचं. त्यांना जसं काय लई काळजी आहे आमची, आम्हाला काळजीच नाही आहे. तर इथे बघा मी चपात्या करून घेते, एका बाजूने भात पण होते. तर आता ते तर ते झालं तर झालं, पण आता जाऊ दे, काय नाही बोलायचं आहे. पण एवढं मात्र खरं आहे, जे नाही बोलत ना त्याच्याच पाठीमागं हे असे चालू असतं. आणि जे बोलून दाखवतं त्याचं काय नाही, आपण मनातच दाबून ठेवतो, जाऊ द्या काय बोलायचं आहे काय बोलायचं आहे. पण नाही, ते मनात दाबून ठेवलं का ते जास्त जास्त होऊन जातं. आणि मनात दाबून नाही, बोलून जरी दाखवलं ना तरी पण मग आपणच वाईट होऊन जातो. असा पण अनुभव आलेला आहे मला, त्याच्यामुळं बोलून पण नाही दाखवत आणि शांतच असते. तर इथे बघा जाऊ दे ते. तर इथं झालेले आहे माझ्या चपात्या आणि भात पण झालेला आहे, थोडासा बाकी. इथे आमच्या चाललेल्या आहेत शेंगा भाजणं चालू. गावाकडून शेंगा आणल्या तेव्हापासून रोज पण भाकरी झाल्या का अशा तावा भरून टाकून द्यायच्या आणि उद्या संध्याकाळपर्यंत खायच्या, परत संध्याकाळी टाकायच्या, परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत खायच्या, असे कामं चालू आहे आमचे. तर आता हे शेंगा भाजून घेते. तर आता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. या मग जेवायला तुम्ही पण. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.